नमस्कार मैत्रिणी, लग्नानंतर होईलच की प्रेम ह्या मालिकेचा एक महाप्रोमो आता समोर आलेला आहे. काही दिवसांपूर्वी गुरुजी रम्याला म्हणाले होते की तुझं लग्न पार्थबरोबर होणार आणि पार्थ हा तुझा होणार. तर आता काव्या घरी आल्यानंतर काव्या आणि पार्थ दोघेही रूममध्ये असतात. तेव्हा काव्या पार्थकडे तिने केलेल्या चुकांबद्दल माफी मागते. पार्थ म्हणतं झालं गेलं विसरून आता आपण एकमेकांवरती विश्वास ठेवून एक नवीन सुरुवात करूया, असं म्हणत दोघंही मस्त अशा गप्पा मारत असतात. तर इकडे आता मात्र रम्या मात्र खूप रागात असते. ती म्हणते काही झालं ना तर आता पार्थशी लग्न मीच करणार. वसुधा तिला खूप समजून सांगण्याचा प्रयत्न करते, पण रम्या काही ऐकत नाही. वसुधा म्हणते आपण काही दिवस बाहेर फिरायला जाऊया, म्हणजे तू हे सगळं विसरशील. तर रम्या म्हणते नाही, जाणार तर मी पार्थबरोबर हनीमूनसाठी जाणार. तर दुसऱ्या दिवशी सकाळी सकाळी गुरुजी घरी आलेले असतात आणि तेवढ्यात काव्या खाली येते. हॉलमध्ये कोणीच नसतं, गुरुजी आणि काव्या दोघेच जणी असतात. तेव्हा काव्या म्हणते गुरुजी माझ्या मनामध्ये एक शंका आहे, मला त्या माझ्या शंकेचं उत्तर हवं आहे. गुरुजी म्हणतात बोल. तेव्हा ती म्हणते की रम्या माझ्याकडे आले होते आणि तिने मला सांगितले की गुरुजींनी असं सांगितलं आहे की तुझं आणि पार्थचं लग्न होणार आहे, हे खरं आहे का? गुरुजी म्हणतात हो, जो शब्द मी बोलतो ना तो कधीच खोटा ठरत नाही. आता असं म्हणल्यावरती काव्याच्या तर पायाखालची जमीनच हलते. तर गुरुजी म्हणतात हे जे लग्न आहे ना पार्थ आणि रम्याचं, हे लग्न होण्यासाठी तू स्वतः कारणीभूत ठरणार आहे. तुझ्यामुळंच पार्थचं दुसरं लग्न होणार आहे. पण तुला एक सांगू का, जसं पार्थ आणि रम्याचं लग्न होणार आहे पण ते लग्न तू थांबवू शकते हे सुद्धा अटळ सत्य आहे. तुझं प्रेम तू पुन्हा तुझ्याकडे प्राप्त करू शकते. आता असं म्हणल्यावरती आता काव्याला इथे काही सुचत नाही की बाबा नेमकं गुरुजींना काय सांगायचं आहे. तर आता पुढील भागामध्ये नक्की काव्य आता कोणता पुढचा पाऊल उचलणार आहे आणि रम्या पार्थ संग लग्न करण्यासाठी नवीन कोणती चाल चालणार आहे हे जाणून घेण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओला नक्की लाईक करा. Thank you.